रस्सीखेच सुरू आहे. कारण एकीकडे Aditya Thackeray सादरी करून मतदार याद्यांमधला घोळ बाहेर काढण्याच्या तयारीत असताना काँग्रेसनं सुद्धा या विषयावर पत्रकार परिषद जाहीर केली आहे. काँग्रेस उद्या पत्रकार परिषद घेत मतदार याद्यांमधले घोळ जाहीर करणार आहे. Aditya ठाकरेंच्या सोमवारच्या सादरीकरणाआधीच काँग्रेस नेते पत्रकार परिषद घेत मतदार याद्यांमधला घोळ समोर आणणार आहे. आणि यानंतरची बातमी सांगलीतून आहे. Jat मधल्या राजाराम बापू पाटील साखर कारखान्याचं नाव काही अज्ञात सभासदांनी रात्रीत बदलल्याची माहिती समोर आली आहे. Raje Vijaysinh Dafale साखर कारखाना असा नवीन फलक कारखान्याच्या कमानीवर लावलाय. काही दिवसांपूर्वी Jat च्या राजाराम बापू पाटील साखर कारखान्याचा यंदा धुरांडा पेटू देणार नाही असा इशारा आमदार गोपीचंद पडळकरांनी जयंत पाटलांना दिला होता. या प्रकारामुळे परिसरात मोठी चर्चा सुरू झाली असून हा प्रकार नेमका कोणी आणि कोणत्या उद्देशानं केला याचा तपास सुरू आहे. Raje Vijaysinh Dafale कोण आहेत, ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण पाहूया. Raje Vijaysinh Dafale हे Jat संस्थानाचे शेवटचे राजे होते. 1928 ते 1948 ही त्यांची कारकीर्द होती. त्यांच्या नावाने अनेक संस्थांची स्थापना झाली. यात प्रामुख्यानं Raje Vijaysinh Dafale साखर कारखान्याचाही समावेश होता. Raje Vijaysinh Dafale साखर कारखाना हा कारखाना Jat तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी कष्ट करून उभा केला. मात्र जयंतराव पाटील यांनी सत्तेचा दुरुपयोग करून हा कारखाना आपल्या ताब्यात घेतल्याचा आरोप केला जातोय.